नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसींतून आरक्षण देण्यासाठी काढलेल्या पहिल्या शासन निर्णयात पात्र असा शब्द वापरला होता. नंतर दुसरा शासन निर्णय काढून हा शब्द वगळण्यात आला. याचा अर्थ मराठा समाजाला ओबीसींतून सरसकट आरक्षण देणार असा होतो. हा मूळ ओबीसी समाजावर अन्याय आहे. याविरोधात लढा देण्यासाठी पंचवीस प्रमुख लोकांची एक समिती गठीत करून ऑक्टोबरमध्ये नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढणार, अशी माहिती ओबीसी नेते तथा काँग्रेसचे विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. नागपुरातील रवी भवन येथे शनिवारी विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील ओबीसी संघटनांची बैठक झाली. या बैठकीत मार्गदर्शन करीत असताना वडेट्टीवार बोलत होते. व्यासपीठावर आमदार अभिजित वंजारी, माजी खासदार खुशाल बोपचे, ओबीसी नेते शेखर सावरबांधे, ओबीसी अभ्यासक नागेश चौधरी, ओबीसी नेते ईश्वर बाळबुधे, ओबीसी नेते ज्ञानेश वाकुडकर, ॲडव्होकेट किशोर लांबट, ओबीसी युवा अधिकार मंचचे उमेश कोर्राम यांची प्रमुख उपस्थिती होती. तीन तास चाललेल्या या मॅरेथॉन बैठकीत संघटनांच्या नेत्यांनी मराठा समाजाला ओबीसींतून आरक्षण देण्यासंदर्भात स्पष्ट विरोध दर्शविला. विजय वडेट्टीवार म्हणाले, आज ओबीसींसाठी लढताना अनेकदा आर्थिक चणचण जाणवते, पण नेत्यांना ओबीसींची भीती वाटू लागताच ही अडचण आपसुकच दूर होईल. ओबीसींच्या लढ्यासाठी प्रसंगी हात पसरू, पण न्यायालयीन लढाईसाठी कुठेही आर्थिक अडचण येऊ देणार नाही, अशी ग्वाही देखील दिली. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने काढलेल्या शासन निर्णयातून ओबीसींचे नक्कीच नुकसान होणार आहे. सत्तावीस टक्के आरक्षणातून तेरा टक्के आधीच वजा होते. उरलेल्या एकोणीस टक्क्यांतही मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसींना किती उरणार? ओबीसींचा हक्कच संपण्याची शक्यता आहे. कुणी कुठल्याही पक्षाचा असला तरी आपल्यासाठी झटणाऱ्याला साथ द्या, असे आवाहनही वडेट्टीवार यांनी केले.
आजच्या बैठकीमध्ये विदर्भातील सर्व जिल्ह्यातून ओबीसी चळवळीतील ओबीसी साठी एक समर्पित काम करणारे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आले होते. विविध संघटनांचे पदाधिकारी होते आणि जवळपास दोन तास आम्ही पुढच्या लढाईसाठी चर्चा केली. खरं तर पूर्वी सेम डेटला जो जी आर काढला त्यामध्ये पहिला जी आर पात्र असा होता आणि दुसरा जी आर त्यातून पात्र काढून टाकलं आणि सरसकट असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच या मूळ ओबीसीवर या राज्यातील हा अन्याय आहे. बघा, ज्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत त्यांना देण्यासाठी कुणाचाही विरोध नाही, परंतु सरसकट असा जी आर काढून कुठला तरी दाखला देऊन त्यामध्ये ओबीसी समाजामध्ये प्रचंड आता चीड आणि नैराश्यही आहे. आणि अशाच परिस्थितीत आम्ही आता एक लवकरात लवकर पुढच्या बारा तारखेला आमची एक कमिटी तयार होईल. या एकूण जी आरच्या संदर्भात खूप चर्चा झाली, त्यातून ओबीसीचं काय फायदा होणार आहे, किती नुकसान होणार आहे यावर चर्चा झाली आणि नक्कीच त्या जी आरमुळं ओबीसीच्या वर अन्याय होईल अशीच भावना आजच्या बैठकीमध्ये अनेक नेत्या लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी आणि अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. त्यामुळं दोन पातळीवर लढाई लढायचं आज आम्ही ठरवतो आहोत. एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी आम्ही लढाई लढू ती रस्त्यावरची लढाई, आंदोलनाची लढाई, अशी दोनही पातळीवर आमची चर्चा झाली. आणि त्या संदर्भात एक कमिटी पंचवीस ते तीस लोकांची विदर्भातील लोकांची करायची आणि नागपुरामध्ये त्याचा मोर्चा आपल्याला एक मोठा मोर्चा करून आपल्या हक्काचं संरक्षण, आम्ही कोणाचं का आम्ही कोणावर अन्याय नाही तर आमच्या हक्काचं संरक्षण व्हावं आणि ओबीसीच्या हक्काला कुठेही बाधा पोहोचू नये, आरक्षणाला कुठली ठेच लागू नये, ही त्यामागची भूमिका आमची असणार आहे.
हो, न्यायालयात कधी जाणार आहे? अं, कारण की तिकडे छगन भुजबळ म्हटले की आम्ही एक्सप्लोर करतो न्यायालयात जाण्याचं. तुम्ही एकत्र जाणार की वेगळे जाणार आहात आणि मोर्चाचं नियोजन कधी आहे?
नाही, आता आम्ही आज निर्णय झाला, महाराष्ट्रातील जे कोणी न्यायालयात जायची भूमिका असेल त्यांच्याबरोबर चर्चा करू, पण आज तरी आम्ही विदर्भातून आमची वकील संघटना जी आहे या संदर्भात ती सर्व संघटना आता पूर्ण ताकदीनं मदत करायला तयार आहे आणि त्यांना न्यायालयात त्यांना ते लोक जाणार आहेत आणि त्यांना आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघानं ज्या पद्धतीनं भूमिका घेतली आहे की त्यांचं समाधान झालं आहे, कुठल्या पद्धतीनं सरसकट नाही आहे, त्यामुळे राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका काही नाहीये पुढं. तर तुमची भूमिका आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाची जी भूमिका त्याच्यावर काय?
नाही, आमची भूमिका त्या जी आरच्या विरोधात आहे. तो जी आर ओबीसीचं प्रचंड नुकसान करणारा हीच आहे. कोणाला जर ओबीसीचं नुकसान होणार नाही वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांची ती भूमिका आहे आणि ती भूमिका ही ओबीसी बांधवांना पटणारी नाही हे आजच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये सिद्ध झालेलं आहे.
हो, हा.